नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? Rajshri Jayshri sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज मेहंदी लावणार आहे. मेहंदीचा व्हिडिओ खूप आता तुम्ही बार बार कमेंट करत होता, तर आज फायनली मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. तर मेहंदी स्टेप बाय स्टेप, कोणती मेहंदी कशी वापरायची, भांडं कसं भिजवायचं, कसं किती टाईम ठेवायचं, हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती भेटेल छानशी. चला, आता मेहंदी भिजवण्यासाठी हे स्वच्छ धुतलेली कढाई आहे. आता लोखंडाची मी कढई घेतली, ठीक आहे. तर कवर माझा एका साईडला ठेवते. कुठला पावडर कशी काय घेते हे सगळे सांगते, तुम्हाला माहिती देते. तर ही माझी लोखंडाची कढई आहे, पहिली वापर केलेली आहे, सकाळी मी धुतली आणि त्याला सुकायला ठेवलेली. तर ही असं जंग लागतं, तुम्हाला माहीतच आहे. लोखंडाची कढई घ्यायची, ठीक आहे. नाहीतर लोखंडाचा तवा असला तुमच्याकडे ती नक्कीच घ्यायचं. तर परत मी पाणी घेतलेलं आहे, 1 लिटर पाणी आहे. त्यात का नाही मी चहा पावडर, जसं हे 1 चम्मच आहे, हे मी चहा पावडर टाकून उकळून घेतलेलं आहे आणि एकदम थंड झालेलं पाणी आहे. तुम्ही बघू शकता, चहा पावडर आहे, ठीक आहे. ह्याच्या चहा पावडरच्या जागी तुम्ही बीटचं असतं ना, बीटरूट असतं ना, ते घ्या, कटिंग कापायचे आणि त्याला उकळून घ्यायचे. थंड पाणी ह्याच्यासारखंच करून इस्तेमाल करायचे. तर चला, आता हे आहे आवळा पावडर. 1 मिनिट, ह्याला आमला म्हणा या आवळा म्हणा, आवळा पावडर आहे ही. हे हो का, हे सगळं दाखवते तुम्हाला. हे आहे, जसं की हे काय काम करतं माहिती आहे का, डॉक्टरला आपल्याला आपली तब्येत खराब झाली की आपण डॉक्टरची सल्ला घेतो आणि डॉक्टरच्याकडून आपण ही घेतो ट्रीटमेंट. तसंच हे केसांचं डॉक्टर आहे, तर ठीक आहे. तर ही आहे शिकाकाई पावडर आणि ही आहे आवळा पावडर. तर हे दोन्ही पण मी घेणार आहे आणि हे जो खूप छान रिझल्ट आला आहे बरं का, मी घेतलेलं आहे दुकानातूनच, मेडिकलमधून. तर आता ह्याची की तुम्हाला मी सगळे प्राईस सांगते. ह्याची प्राईस खूप आहे बघा, 349 म्हणजे 350. आणि एक्सपायरी डेट तुम्हाला माहीतच आहे, तर दिलेली आहे ऑक्टोबर महिन्यात 2025. आणि हे 1 मिनिट पिलू, बात मत करा करावी हे तर ह्याला. हां, हे बघा, शिकाकाई पावडरचे आहे, 2026पर्यंत आहे आणि प्राईस किती आहे, 499 म्हणजे 500 रुपये आहे किंमत, ठीक आहे. तर का नाही ह्याच्यात तुम्हाला सांगते मी, हे का 200-200 ग्रॅमच्या हे आहेत, 200-200 ग्रॅमचे पॅकेट आहेत. जर आपल्याला हे नको असेल तर तुम्हाला का नाही भरणे पण मिळते, ठीक आहे. डब्यातनी पॅकिंग तो पण मिळतो. तर मी हे घेतलेलं आहे, असे पॅकेट घेतलेत. तर चला, आता मी ह्याला ठेवते. आता तुम्हाला मेहंदी दाखवते. मेहंदी हे माझी आहे नुपूर.
तर मी मेहंदी तीन तीन पॅकेट आहे, हा 1 किलोचा आहे. तर मी वापर केलेला आहे 2-3 वेळा. तर हाय थोडा ह्यो एका एक एका टायमाचं होईल, पण मी हे लावणार नाही आता. दोन्ही मिक्स नाही करणार, एकच वापर करणार. त्यासाठी हे आहे प्रेम दुल्हन आणि ह्याला मी आता वापर करणार नाही, हे ठेवते साईडला. आणि हा अर्धे अर्धे किलोचे दोन आहेत. तर हे किती 200 किती किती रुपयाला पडले, म्हणजे 275, 300 रुपयापर्यंत यांचे प्राईज आहेत. हे मी घेतलेलं आहे 250 250 रुपये, सॉरी, 500 500 ग्रॅमचे आहेत हे दोन्ही. तर हे दोन्ही 1 किलो आहेत. तर ह्यातला एक पॅकेट फोडून घेऊ आपण. आता मिक्स करूया. कसे मिक्स करायचे हे दाखवते. हे बघा, हे पॅकेटमध्ये तुम्हाला दाखवते मी. हे असे आहे. हे दोन्ही पण आपण काढून घेऊया. त्याच्यावर आपल्याला हे कवर चेंज झालं तरी ह्या पॅकेटवर लिहिलेलं असतं. जसं की हे आवळा आहे, हे बघा, इथं पण लिहिलेलं असतं इथं. आणि तरी हे आता आपल्याला हे पॅकेट सेम दिसतंय ना, इथं पण लिहिलेलं असतं बघा शिककाई, त्यामुळं काही भीती नाही. तर हे दोन दोन चम्मच मी अंदाजे घेते. आपल्याला का नाही जास्त घेतलं तरी काही नाही होणार. तर मी इथं ॲड करते, हे चम्मच असते. तर आता ही आवळा पावडर घेत आहे मी. तर हे बघा, दोन्ही पण दोन दोन चम्मच झालेत ॲड करून. आता आपल्याला हे पॅकेट फोडून घेतलेलं आहे मी. आता मेहंदी घेणार आहे आपली नुपूर. ठीक आहे, नुपूर प्रेम दुल्हन हे. तर चला, एवढी मेहंदी घेतली काढून. आणि आता आपल्याला हे पण होतं खाली आपलं आवळा आणि हे जी पावडर शिककाई. तर शिककाई पावडर आपली, जसं आपण डॉक्टरची मदत आपल्या शरीरासाठी घेतो, आपण आजारी झालो की, तसंच केसांची ती, जसं की केसांचा तसंच औषध आहे ती. डॉक्टराचं औषध आपल्याला कसं चालतं, तसं केसांचं औषध शिककाई पावडर आहे. त्यामुळे शिककाई पावडरपासून का नाही सर्वांना माहीत आहे, त्याची माहिती काही देण्याची नाही. आवळा ज्यूस, आपण आवळा ज्यूस काढून का नाही केस पांढरी झाली, व्हायला लागली या केस गळायला लागली की मग आवळा ज्यूस काढून केसांना लावतो. तशीच आवळ्या पावडर आहे ना, ती पण चांगली आहे केसांना. त्यासाठी मी इस्तेमाल केलं आहे, रिझल्ट पण आला आहे. तर चला, आता हळूहळू करून आपण पाणी ॲड करत जायचं आहे आणि ह्या चमच्यानं का नाही आपण हे करायचं आहे, मिक्स करत जायचं आहे. आणि कढई घेतली, कढईमध्ये खूप छान कलर येतो बरं का आपल्या लोखंडाच्या कढाईमध्ये. ताईने विचारलेलं, सुवर्ण ताईने, ताई कसला कलर येतो सांग, जसं की मेहंदीचा. ताई, लाल कलर. ह्या मी लाल कलर, ब्राऊन कलर येईल माझ्या केसांचा, त्यासाठी मी इस्तेमाल करत आहे. तर ब्राऊन कलर आवडतो मला त्यासाठी. तर काळ्या कलरचा पण लावायचा असला तर तुम्ही लोखंडाचा तवा या कढईमध्ये हे करू शकता. मी गाळलेली नाही चहा पावडरला, आत खाली बसलेली आहे चहा पावडर. ठीक आहे, एकदम हळूहळू हळू मिक्स करायची, ठीक आहे. एकदम पाणी वतायचं नाही, पाण्याचं प्रमाण जास्त झाला मेहंदी लावली केसाला तर केसातनं मग मेहंदीचं पाणी टपकत असतं, मग 2-2.5 तास आपण सांभाळू शकणार नाही. तर गाठ्या होऊन द्यायच्या नाही, हळूहळू हळू करून हाताने केले तरी चालेल, या प्लास्टिकचा कागद वापरा भिजवताना, या चमच्याने केले तरी चालेल. तर चला, पाणी थोडं ॲड करू अजून, बघू शकता तुम्ही. आणि एका ताईची कमेंट होती बरं का की वा छी, किती घाण आहे, मागच्या वेळी मी मेहंदीचा शॉट टाकलेलं, किती घाण वाटतंय, प्लास्टिकचा कागद ताई घालायचा होता म्हणून सांगितलेलं. तर ताई मला सांगा, दिसतंय का? एक मिनिट बघते, दिसतंय. ताई मला हे सांगा, मेहंदी लावणे सुंदर, आपण सुंदर दिसण्यासाठी, आपले केस सुंदर दिसण्यासाठी, आपले पांढरे म्हातारपण लपवण्यासाठी आपण मेहंदीचा वापर करतोय केसांना. मग हातात लागली म्हणून काय होतंय? हातात तर लावल्यानंतर थंड येतं, डॉक्टर म्हणतं मेहंदी लावा तुमच्या पाया हाताला, मग त्यात काय आहे एवढी? आणि चांगली मेहंदी आहे हाताला. जर आपल्याला एवढी घाण वाटते, आपण केसांना का लावतो बरं? तर एवढंच आहे त्यात. तर चला, छानपैकी भिजवून घेते. आणि रात्रीची वेळ आहे, सकाळी उठायची, केस धुतले, केस धुवूनच लावायचे, ठीक आहे. तर हे बघू शकता तुम्ही, असं हळूहळू हळू करून असं घट्ट ठेवायचं, ठीक आहे. गाठ्या वगैरे काही नाहीत, बघू शकता तुम्ही, ह्या अशा आहेत. आणि आता ह्याला झाकून ठेवूया सकाळपर्यंत. तरी मला हे 10 मिनटं लागलेत, गाठ्या वगैरे काही नाही. असं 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 करून घोळून घोळून हळूहळू पाणी एवढं राहिलेलं आहे, बघू शकता. आणि आता आपण झाकून ठेवू. हा चम्मचच एका साईडला अशा, हां, हे बघा, हा मी इथं झाकून असं ठेवायचं आणि सकाळी उठून लावणार. तर पाहू शकता, आपली मेहंदी भिजली एकदम छानपैकी. सकाळी आहे आता लावायची वेळ. तर खालीवर करून घेऊ आपण. मस्तपैकी भिजलेली आहे, कलर पण छान आलेला आहे. आणि खालीवर करायची, कारण खालच्या साईडला आपली कडायची ना, हो का, थोडी काळी पडते ना मेहंदी. तर बघू शकता, हे असं मी खालीवर केलं, एकदम मस्त आहे. पाण्याची गरज नाही आपल्याला, पाणी बरोबरच आपण ॲड केलेलं आहे. हे बघा. तर चला, आता लावूया आपण, स्टार्ट स्टार्ट करूया लावायला. त्यात आपण मेहंदी लावायच्या आधी सगळा गुत्ता केसातला काढून घ्यायचा आहे. मी काढून घेतलेला आहे पूर्णच गुत्ता, ठीक आहे. हो का, केस धुतलेली पाहिजे. केस मेहंदी लावायच्या आधी धुवून घ्यायचे आहेत. कॉटनचं मी एक ओढणी घेतलेली आहे, कॉटनची आहे, जी खराब असेल ती, कधी लागली बिगली तर तिथं मेहंदी तरी आपल्याला पुसायला होईल, ठीक आहे.
हा प्लास्टिकचा कागद या तुमच्यापाशी तो पण हे असेल ना हँड ग्लव्स, ते वापरू शकता. भेटून जातं ते 5 रुपयाला दोन. पण मी माझ्या हाताचा इस्तेमाल करणार आहे, हातानं लावणार आहे मेहंदी, कारण का मला हाताला थोडी जळजळ आहे, मग मेहंदी लावायची अशी पण गरज पडते, त्यामुळं दोन्ही पण काम एकदम व्हावे. ठीक आहे. तर आता मी हे लावलं होतं ना मेहंदीला, असं फिरवलं होतं, त्यावेळी कडायची थोडी लागलेली आहे. तर चला, केस स्वच्छ धुवून घेतली, गुत्ता काढून घेतलेला आहे. आता लावायची मेहंदीची बारी. तर आता प्लास्टिक माझं आहे पण मी ठेवलं आहे, हँड ग्लव्स पण आहेत माझे, पण मी नाही वापरत म्हणून तुम्हाला प्लास्टिक पण दाखवलं. ठीक आहे. तर हे बघू शकता आता तुम्ही मेहंदीचे कलर बघितलं, मेहंदीचा कलर एकदम मस्त. ठीक आहे. स्पून काढून घेऊया आपण. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, इकडं सरते मी. ठीक आहे. हा कपडा घेतला आहे मी आणि जर ह्याच्यावर पडलं तरी, खराब झाला तरी आपण पुसू शकतो. ठीक आहे. तर आता मी घेणार आहे इथली केस थोडी. ठीक आहे. शाईन. तर पिलू खूप हसवत आहे बरं का. मी आता हे घेतलं असं केसमधलं आणि असं लावायची मेहंदी आणि बुचडा असा बनवायचा. ठीक आहे. असं साईडचा ह्या साईडचं घेतलं की अपोजिट साईड परत घ्यायचं दुसऱ्या वेळी, हो का, ह्या साईडने. तर अशीच मेहंदी लावून घ्या. पिलू बघा मध्ये मध्ये हसवत आहे. आणि मेहंदी लावून झाल्यानंतर शॅम्पू बिलकुल करायचं नाही, अशी नॉर्मल साध्या पाणीने धुयाचं आहे. तर आता चला, मी असे करून ह्या साईडनं घेतलं, एक बार ह्या साईडून घ्यायचं आहे मेहंदीचं आपलं केसांना लावायला. पिलू कशी करत आहे बीच बीचमध्ये, लय हसलं बरं का. व्हिडिओ मी पळवलेला आहे तुमच्यासाठी, खूप मजा केलेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ठीक आहे. बघा दोघी तिघी आम्ही मायालेकी खूप हसायला लागलो इथं. तर आता हे मागचं एक हे राहिलेलं आहे, आपण जिकडून घ्यायचं आहे ना, अर्ध अर्ध करून दोन्ही साईडने घ्यायचं. तर अर्धा पार्ट तिकडून घेतला आहे, तर अर्धा पार्ट. मेन म्हणजे केस एकदम कुणाची मदत न घेता एकदम व्यवस्थित बुचडा आपला वर मेहंदीचा लावून घेऊन देऊ आपण पूर्ण मेहंदी, आपली केसांची मेहंदी सुकस्तवर घरातले सगळे कामं करू शकतो. आता लावून झालेली मेहंदी जे कढाईमध्ये राहिलेली आपली ती पुसून घ्यायची आहे. आणि जागोजागी आता बघा अशी लावलेली आहे. तर कुठं वाटतंय तुम्हाला तर आपण असं खाली जागा वाटतंय तर लावून घ्यायची आहे. तर बघू शकता मागच्या साईडला पण दिख रहा है?
यहाँ पे कुछ ज्यादा हो गया है.
कहाँ पे? रहने दे, ज़्यादा तो रहने दे. हाँ, कोई नहीं, ज़्यादा होना चाहिए लेकिन खाली मत रहना देने. तर बघा हे अशी. तर मी मेहंदी किती घेतली असेल, अर्ध्या किलोमध्ये दोन टाईम म्हणजे 250-250 ग्रॅमची मेहंदी मी वापर केली. 500 ग्रॅमचे पॅकेट आहे, तर त्यात मी 250-250 ग्रॅम वापर केली. आपल्या केसांच्या हिशोबानं करायचं आणि आपण वापर किती करतो हे जवळ जर कमी लावायचे असेल तर 100-150 ग्रॅममध्ये पण तुम्हाला होऊन जाईल. केसावर पण डिपेंड करतं आणि लावण्यावर सुद्धा डिपेंड करतं आणि पाण्यावर सुद्धा डिपेंड करतं. पाणी जास्त वापरला तर मेहंदी कमी जाणार, ठीक आहे, आणि गळत राहणार. पिलू, चुप ना पिलू, कुछ समझ में नहीं आ रहा उनको, देख. पोरगी नुसती अशीच करत असते मध्ये मध्ये. तर ठीक आहे, बुचडा माझा दिवसभर हलणार नाही. ढिंगरी डिक्की रे टिक्की रे. आता माझ्या हाताला मेहंदी पण लागली आणि कुठं पडलं नाही फक्त. आणि जर वाटतंय कपाळावर, आपण पुसून घेऊ आणि हात पण धुवून घेऊ, कढई पण हे करून घेऊ. तर चला, अजून लावते. तर केसावरच निघत आहे, दुसरं काही नाही. हे बघा, तर काढते हे असं. माझी ही खराबच आहे.
क्या?
काय नाही लागले, ठीक आहे. नाहीतर तिथं असा कपडा लावला तरी चालेल तुम्हाला, ठीक आहे. तर बघू शकता. चांगलं आहे.
हाँ.
तर चला, 3 तास ते 2.5 तास आपण तोपर्यंत कामं करू. आपल्याला काय बसण्याची एवढी आपल्याला टाइम भेटत नसतो. त्यामुळं 3 तास तुमच्यापाशी टाइम असेल तर तुम्ही बसू शकता उन्हात, फॅनच्या खाली, नाही तर उन्हात. आपण तर आता कामाला लागूया. आपण कामाला लागतो बरं का. चला, आता सुकस्तवर कामाला लागू. 2.5 तास तरी ठेवते, 2.5 ते 3 तास, ठीक आहे.
बाय, सबको लगी.
फायनली 2.5 तास झाले, केस सुकले, घरातली सगळी कामं झाली माझे आणि अजिबात केसातनं मेहंदी गळली नाही, तुम्ही बघू शकता. तर मी एकदम धुणार आहे सिंपल पाण्याने आता, काही शॅम्पू वगैरे करणार नाही, बिलकुल करायचं नाही. आणि एकदम रिझल्ट येतो बरं का. नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडला का नाही.